अर्चना बसमधून उतरली
आणि मोकळ्या हवेत सुटकेचा निश्वास सोडला. आज तिला ऑफिसमधून निघायला थोडा उशीर झाला होता. इतक्यात बस पूर्णपणे भरली होती. आज तिला अर्धा तासाचा प्रवास उभा राहून पूर्ण करायचा होता. उभे राहिल्याने तिची कंबर आणि पाठ जड झाली होती. उर्वरित काम लहान मोठ्या खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्याच्या चढ उतारांमुळे झाले होते. धक्क्याने तिला इतके हलवले होते की तिला खूप झोप येत होती. सर्वप्रथम तिने जवळच्या मेडिकल शॉपमधून तिच्या सासूची औषधे खरेदी केली. घरी पोचल्यावर तिने तिची पर्स सोफ्याच्या कडेला ठेवली आणि कापलेल्या झाडासारखी सोफ्यावर झोपली. घरातील मोलकरीण भानूने तिच्यासाठी पाणी आणले. घशात थंड पाणी ओतल्यानंतर अर्चनाला थोडे आराम वाटला. तिने तिच्या सासूची औषधे तिच्या बॅगमधून काढली आणि तिच्या खोलीकडे चालू लागली. तिची सासू कावेरीजी झोपली होती. अर्चनाने तिची औषधे टेबलावर ठेवली. काही दिवसांपूर्वीच तिच्या सासूबाईंचे किडनी स्टोनचे ऑपरेशन झाले होते. तेव्हापासून अर्चना आणि आकाश त्यांच्या आईची खूप काळजी घेत होते. अर्चना तिच्या सासूबाईंच्या खोलीत औषधे ठेवून बाहेर आली. तोपर्यंत भानूने गरम चहा बनवला होता. चहा पिऊन तिने भानूला विचारले, आईला दुपारी औषधे दिलीस का? भानूने मान हलवली आणि म्हणाली, हो ताई, मी सर्व औषधे वेळेवर दिली आणि ताई, मी पीठ मळून भाज्या कापल्या आहेत. आता मला घरी जायला हवे. अर्चनाने पाहिले की संध्याकाळचे 7 वाजले आहेत. ती म्हणाली, ठीक आहे, तू आता जा. तुझी मुलंही तुझ्या घरी तुझी वाट पाहत असतील. भानू निघून गेली. अर्चनाला थोडा वेळ झोपावेसे वाटले, पण तिला माहीत होते की जर ती झोपली तर तिला उठावेसे वाटणार नाही. म्हणून तिने हात आणि चेहरा धुतला, कपडे बदलले, स्वयंपाकघरात आली आणि एप्रनचा दोरा तिच्या कमरेला घट्ट बांधला आणि रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागली. आकाशही आदल्या दिवशी ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेला होता, त्यामुळे तिला एकटेच बरे वाटत नव्हते. तोपर्यंत तिची सासू कावेरीही झोपेतून उठली आणि तिच्या सुनेला हाक मारत म्हणाली, अरे सुनबाई, आलीस का? एक ग्लास पाणी मिळेल का? अर्चनाने एका पॅनमध्ये भाज्या तळल्या होत्या. तिने गॅसची आग कमी केली आणि सासूच्या खोलीत गेली आणि तिला पाणी दिले. तेवढ्यात दाराची बेल वाजली. अर्चना विचार करू लागली, आता कोण आलं असेल? तिने जाऊन दार उघडलं. तेव्हा तिची मानलेली आत्या दर्शना जी तिच्या समोर उभ्या होत्या. आत्याला पाहून
अर्चनाने लगेच तिला मिठी मारली. दर्शनाजी आणि अर्चनाचे वडील एकाच कॉलेजमध्ये शिकत होते आणि दर्शनाजी त्यांना भाऊ म्हणत असत.
अर्चना आणि तिच्या कुटुंबातील संपर्क तुटला नाही आणि जेव्हा अर्चना आणि आत्या एका अनोळखी शहरात भेटल्या तेव्हा ते एकमेकांच्या जवळ आले. लग्नानंतर फक्त 2 वर्षांनी आत्याचा पती वारला, पण तोपर्यंत तिच्या कुशीत एक मुलगा होता. मुलाला वाढवताना ती स्वतःलाही विसरून गेली होती. आत्याने तिच्या शिवणकाम आणि भरतकामाच्या कौशल्याच्या मदतीने तिच्या मुलाला एकट्याने वाढवले.
तिच्या सर्व नातेवाईकांनीही तिच्याकडे पाठ फिरवली होती. हळूहळू तिचा मुलगा मोठा झाला आणि चांगली नोकरी करू लागला. त्यानंतर तिने त्याचे लग्न लावून दिले. तो त्याच्या पत्नीसह मुंबईला गेला. काही दिवसांनी आत्याही त्यांच्यासोबत राहायला गेल्या, पण तिच्या सुनेला तिच्या सासूसोबत राहणे आवडत नव्हते आणि आत्या पुन्हा दिल्लीला परत आल्या. आत्या एकट्या राहत असल्या तरी आयुष्याशी झुंजत असतानाही तिने एकटे राहायला शिकले होते. दिल्लीत एकटी राहिल्यामुळे तिला तिच्या मनातील वेदना हसतमुखाने कसे लपवायचे हे तिला चांगलेच माहीत होते. म्हणून ती कधी कधी अर्चनाच्या घरी जात असे. अर्चनालाही तिच्या आत्या खूप आवडत होत्या. आत्याने अर्चनाला विचारले की ती काय करत होती, स्वयंपाक करत होती का? अर्चना हसत म्हणाली, हो आत्या स्वयंपाक करत होती. आत्या हसत म्हणाली, आज मला खूप एकटे वाटत होते, म्हणूनच मी तुला भेटायला आले.
अर्चना हसत म्हणाली, तू खूप चांगले काम केलेस. आता निघण्यापूर्वी तू जेवून घे. अर्चना स्वयंपाकघरात गेली आणि स्वयंपाक करू लागली. आत्या तिच्या सासूकडे गेली आणि तिच्याशी बोलू लागली. थोड्या वेळाने आत्याही अर्चनाला मदत करण्यासाठी स्वयंपाकघरात आल्या. बोलत बोलत त्यांनी पटकन जेवण तयार केले. सर्वप्रथम अर्चनाने तिच्या सासूला घेऊन तिला जेवायला दिले. ती आता झोपेतून उठत होती. मग तीही आत्यासोबत जेवायला बसली. सर्वप्रथम दिवसभर ऑफिसचे काम आणि नंतर घरी आल्यानंतर घरातील कामे. थकव्यामुळे अर्चनाची प्रकृती बिकट होत चालली होती. तिला फक्त सर्व काम लवकर संपून शांत झोपायचे होते. सासूला जेवण दिल्यानंतर आणि औषधे दिल्यानंतर ती जेवायला बसली होती. तेव्हा तिच्या सासूने मोठ्या आवाजात म्हटले, सुनबाई, कृपया इथे ये. अर्चना जेवण सोडून उठली, हात धुतले आणि तिच्या सासूबाईंच्या खोलीत गेली. कावेरीजी म्हणाली, बेटा, बाल्कनीत हिरव्या मिरच्यांच्या लोणच्याचा एक डबा आहे. आज दुपारी मी राधाला तुझे आवडते हिरवे मिरचीचे लोणचे बनवायला सांगितले. आता जेवायला बसशील तर लोणचे वापरून बघ आणि त्याची चव कशी आहे ते सांग. अर्चना हसत म्हणाली, वा आई, आज खायला मजा येईल. मग ती बाल्कनीत गेली, लोणचे काढून जेवायला आली आणि बसली. आत्या तोंड करून म्हणाली, तुझी सासू तुला शांतपणे जेवूही देत नाही. अर्चना पटकन म्हणाली, अरे नाही आत्या, बस. आत्याने तिला अडवले आणि म्हणाली, काय नाही? पहिली गोष्ट, ती आजारी आहे. तिची औषधे, पाण्याचा खर्च वेगळा आहे. त्याशिवाय तू तिच्यासाठी एक मोलकरीण ठेवली आहेस, तिचा खर्च. तुम्ही दोघंही नवरा बायको मोकळेपणाने जगू शकत नाही. एक काम का करत नाही? तू तुझ्या सासूबाईंना गावी का पाठवत नाहीस? शेवटी लग्नानंतरही तुमचे आयुष्य आहे. तुम्हालाही आनंदी राहण्याचा अधिकार आहे. तुमच्या आयुष्यासाठी काही इच्छा असायला हव्यात. तिचे हे शब्द ऐकून अर्चनाचा चेहरा रागाने लाल झाला, पण तिने रागावर नियंत्रण ठेवले आणि म्हणाली, आत्या, तुम्ही काय म्हणत आहात? जेव्हा पालक वृद्ध होतात, आजारी पडतात, तेव्हा ते त्यांच्या मुलांसाठी ओझे बनतात का?
आपण त्यांना स्वतःपासून दूर ठेवावे. म्हातारपणात आपल्या पालकांची काळजी घेणे आपले कर्तव्य आहे आणि आज माझी सासू आजारी आहे, तर तुम्ही मला असा सल्ला देत आहात. जर उद्या मला मुले झाली तर ती आजारी पडतील, तेव्हा तेही आपल्या स्वातंत्र्यात अडथळा ठरतील का? तेव्हाही आम्ही पूर्वीसारखे मोकळेपणाने बाहेर जाऊ शकणार नाही आणि आम्ही एकत्र जास्त वेळ घालवू शकणार नाही. मग मी अजूनही मुलांना दूर पाठवू का? मी त्यांना वाढवू नये का? नाही. जर आपण आपल्या मुलांसाठी त्याग करू शकतो, तर आपण आपल्या पालकांसाठी काही त्रास का घेऊ शकत नाही? माझ्या सासूबाईंनीही तिच्या काळात खूप त्याग केले असतील. आता जेव्हा आमची पाळी आहे, तेव्हा आम्ही आमच्या जबाबदाऱ्या विसरून तिला गावी पाठवले पाहिजे का? हे होऊ शकत नाही. आणि आत्ताच माझ्या सासूबाईंनी मला माझ्या आवडत्या लोणच्याबद्दल सांगण्यासाठी बोलावले. आजारी असूनही ती माझ्याबद्दल इतका विचार करत आहे आणि तू असा विचार करशील अशी मला अपेक्षा नव्हती. अर्चनाचे बोलणे संपले तेव्हा तिच्या आत्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहताना पाहून अर्चना स्तब्ध झाली. ती विचारू लागली, तू का रडत आहेस? आत्याने तिचे अश्रू पुसत म्हटले, बेटा, मी मुद्दामच म्हटले होते की तू तुझ्या सासूबाईंना गावी पाठवावे. मी पाहत होते की माझ्या मुलांनी माझ्या म्हातारपणात मला ओझे मानले आणि स्वतःपासून वेगळे झाले. बरोबर? तुझे विचारही तसे नाहीत, पण तू खूप चांगली आहेस. तू तुझ्या सासूबाईंबद्दल तिच्या मागे वाईट बोलतही नाहीस आणि मला खूप आनंद आहे की तुला तुझे कर्तव्य कसे चांगले पार पाडायचे हे माहीत आहे. मला तुझा अभिमान आहे बेटा. तिचे हे शब्द ऐकून अर्चनाने लगेच तिला मिठी मारली आणि म्हणाली, कृपया मला माफ करा आत्या, मी तुला खूप काही सांगितले. आत्या हसत म्हणाल्या, ठीक आहे बेटा, तुझे ऐकून मला खूप बरे वाटले. कावेरीजीही खोलीत पडून कंटाळल्या होत्या. ती हळू पावलांनी हॉलमध्ये येत होती. तिने तिच्या सुनेचे सर्व बोलणेही ऐकले होते. तिच्या सुनेचे हे शब्द ऐकून तिचे मन अभिमानाने भरून आले होते आणि तिच्या डोळ्यातही पाणी आले होते. मित्रांनो, म्हातारपणी वृद्धांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. अशा परिस्थितीत त्यांच्या मुलांनी त्यांची पूर्ण काळजी घेतली पाहिजे, त्यांची चांगली काळजी घेतली पाहिजे आणि पूर्ण आदर दिला पाहिजे आणि त्यांच्या कर्तव्यांपासून दूर ढकलले जाऊ नये. तुमचे काय विचार आहे? कमेंट करून आम्हाला कळवा. धन्यवाद.